रा बघा, खांद्यावरती येऊन ना बसलाय माझ्या. आता पप्पी देईल मला. ए वर पोहोच के दिखाते आप कैसा ड्राइविंग किया, कैसा क्या क्या किया, सब दिखाते. तो ये रायडर को कुछ आता. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहेत तुम्ही? मजेतच असणार, अजून मजेतच राहा.
हं, जा जा.
चला तर चालव पाया.
हा, चाललो पाया पडायला जेवाय. जा जा जा.
रोहन गँग आहे जमा इकडं. अजून हे टकलू बघा,
हाय गाईज.
ह्यो आमचा. चला चला तर गँग घेऊन आलोय आपण.
हे बघा आमच्या दादाचा मुलगा.
ह्यो दादा बघा, अजून हा दादाचा मुलगा बघा.
बघू शकताय जर तुम्ही. ए हाय गाईज बोल, हाय गाईज बोल तिकडे, हाय गाईज.
हाय कर, हाय कर, हाय कर, I I I I I I I. ह्यो बघा बस आयलाय माझे पहिला.
मग
अजून हे बघा वहिनी बघा काय करते.
महिने बघा
वहिनी जेवायला येतो, बनवा लवकर.
खावा.
मग काय, म्हणून तर आम्ही लवकर येतो. थोडा अजून लेट येणार होतो पण जाऊ द्या.
हम्म युट्यूब बनवा तू मोठा. अरे अरे
चला तर आता आम्ही तल्याजवळ जातोय, कारण की तल्याजवळ आमची गँग बसलेली आहे. अजून तिथं मात्र मोठा प्लेयर पण बसलेला आहे. तो स्टार स्टार ऑफ कासार वडवलीमध्ये खेळतो. अजून तो स्टार ऑफ कासार वडवलीचा स्टार आहे, खूप मोठा बॅट्समॅन आहे. तर हा बघा, त्याला बघितलाच असेल तुम्ही क्रिकेट खेळताना. किती फिफ्टी मारल्या अक्का दादा अजून आतापर्यंत तुम्ही?
एवढं मोठे नाही,
बघा तर अजून त्यांनी मोजले नाही, तर दहा बारा
जास्त झाले.
जास्त झालेत फिफ्टी.
पण आता सध्या गम मध्ये आहे तो, त्याला काय बोलू नका.
आता गम मध्ये बसलाय तो. पाया पडला का?
कोणाला तरी बोलायचा मला आहे का, कोणी याला काय मन उदास केला असेल तर बोलून टाका आम्हाला त्याचा कमेंट मध्ये, का मी केलाय. हा,
अशा येतात मला कमेंट.
कारण की मला बघवत नाही त्याचा असा चेहरा
नेहमी हसरा चेहरा आज जरा उदास बसलेला.
आणि इतका हसरा चेहरा आज असा उदास बसलेला एकांतात, तर आम्हाला जरा ऑड वाटतोय, त्याच्यासाठी बोलतोय. तर कोणी त्याचा मन दुखावला असेल तर बोला कमेंट मध्ये, ठीक आहे.
आज
फिरायला जायचं होता,
फिरायला जायचं होतं हे बघा.
पण प्लॅन सक्सेस नाही झाला.
प्लॅन कॅन्सल नाही का?
बघितला का, असंच होतंय, म्हणून फिरायचा प्लॅन नाही करायचं काही.
हा, गाईस मोबाईल पाण्यात घालवला ना, भेटाय भेटणार नाही.
म्हणून एक तर या- याचाच फोन गेलाय माहिती आहे ना, पाण्यात
हा, नवरात्रीच्या टायमाला.
नवीनच घेतलेला, किती महिने वापरला, एक हप्ता
एक महिना, एक महिना.
हे बघा, हे तल्यात गेलता, दाखव तलाव दाखव
वापरला.
नाही, येत जागेवर, येत जागेवर, जागा पण दाखव.
त्यांना.
अजून आम्ही बसलो याच जाग्यावर.
आमच्या वहिनीच्या सोबत बोलत होता असा कॉलवर आणि दगडावरून असं पाय स्लिप झाला ना, यो डायरेक्ट इकडं पाण्यात.
तेव्हा भाऊ प्रेमरोगी होता ना,
आता प्रेम रोगी नाही, आता लगीन रोगी झालाय.
तर बरा झाला त्यांनी फोन हप्त्यावरती काढलेला, नाहीतर कॅश घेतला असता तर भाऊ चड्डी काढून ना फिरला असता.
हे मग त्या हप्त्याचं काय झालं? भरला, भरायला लागलं ते.
मग
वाट लावली.
ते तेवढा न जाणार लगेच बघ.
आपण पंधराशे. बघा, पप्पाचा अजून प्रेम गेला नाही. पोऱ्या कमी होते तरी पोऱ्याला पाचशे रुपये दिलं. चला आता किशन.
मला पण दिलेत गाईस. चाललो आता.
शिंगे
तर आता आम्ही चाललोय दीपक दादाच्या इथे, आणि हा बघा बाहेर पण निघला दीपक दा.
याची प्लॅन गाईस प्लॅनिंग झालेली. सात वाजता उठले हो.
हे बघा
अरे ये मामा, ये मामा,
क्या बात है, क्या बात है.
बघा आम्ही तिघं मॅचिंग.
ए, तुम्ही कसा काय घेतला या? तुम्ही का घेतला या?
अरे याने का तू कावा गेलता?
भिवंडीशी तुम्ही काय घेतला?
अरे काय माहिती, मला काय माहिती, जादू
काय माहिती जादू.
जादू बघा आमचं मॅचिंग झालं काय. ए हिने कावा घेतला?
सगळ्यांचं जादू.
हे
थांब ना, पाया बी काय पडतात देव पूजा नाही झाली माणूस आहे, देव पूजा नाही झाली अजून.
अजून या नाही झालं मांडू, मग त्यात पूजा नाही झाली त्यात.
तर ह्यो दादा बघा काय करायला लागलाय. मजा बघा या दादाची. चाय घेतलाय. तर या वर्षी आई काय विचार आहे का हे वर्षीचा? काय
काय?
चाय पाणी पण, चाय पाणी, चायच्या सोबत पाणी पण, चहा पाणी ना, डन ना. हा चला तर डन. हा बघितलंय. हे वर्षी पूजे पूजेसाठी थांबलेला आहे. दरवर्षी नसतो पण यावर्षी थांबलाय, कारण की यावर्षी त्याला काहीतरी करायचंय म्हणून. तर समजून जा तुम्ही पुढच्या वर्षी का.
येशील का नक्की? चल ठीक. तर पूजा चालू झाली.
ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ऋषिकेशाय नमः. हस्तं प्रक्षालय. नमस्तुते महालक्ष्मी. ओम लक्ष्मी लज्जे महाविद्ये स्वदे पोष्टसुते ध्रुव महारात्रि महाविद्ये नारायणी नमस्तुते. सर्वस्वरूपे सर्वे सर्वशक्ति समन्विते भवे भवत्राय मधुस्नानं समर्पयामि. थोडासा साफ. ओम इक्षुसारं समुद्भूता शर्करा पुष्पहारिका मल्लापहारिका दिव्यस्नानं समर्पयामि.
तर चला, तर आता आम्ही झालंय दीपक दादाच्या इथे आरती आरती पूजा विजा सर्व. तर आता दीपक दादाचा पुढच्या वर्षी एकच मागणं आहे आमचं, जोडीने आहे भावातून वहिनी सोबत. आम्हाला पण वहिनी बघायची आहे अजून. वहिनी आम्हाला वहिनी ब्लॉग पण वहिनीला यो ब्लॉग पण दाखव, कारण की मी बोलतो आता वहिनी आमचा राग नका मानून घेवा, कारण की आम्ही मजाक मस्ती करतच असतो, बरोबर का?
पण कोण हाय कोण?
अरे ती आता कंची होईल ती, तिचं नाव पण नाही मला माहिती कोण होणार आहे ती, अजून तुला पण नसेल माहिती. तर नंतरला झाल्यावरती दीपक दा यो व्हिडिओ दाखवल, तर नक्की बघा. चला बाय, आता चाललो मित्राकडे. तर हा बघा मित्र आलाय आता आम्हाला निघायला.
तर आम्ही चाललोय आता देवबाप्पाचं दर्शन घ्यायला. तर चला,
अजून एक जण राहिलाय, तो आहे कुठे ते बघ- बघत
तो आमचा लाख्या शेठ आहे, समजून जा.
समजून जा, त्याला पुढ सर्वांच्या पुढे जायला आवडतो.
कोण आहे घरी?
हा?
तुमच्या घरी वाटते?
आहे, आमच्या घरा नाही.
तर हा बघा आम सर्वांच्या पुढे जायला आवडतो याला.
ये, चाललंय. चालत आहे का? ये, ये. नाही, चला आता.
चला तर आता आम्ही निघलोय मालाडला जायला मावशीकडे. तर चला आता पुढे दाखवतो तुम्हाला. आलाय तर बघा आमचा मागचा. इकडे ट्रॅफिक असते नेहमी.
तर आता आम्ही पोहोचलोय. मावशा बघा इकडे, हाय करा गाईजला आपल्या.
हा.
मावशा हाय करा, खूप दिवसानंतर भेटलोय. हे बघा बेडूक, बेडूक पण उड्या मारतोय.
या बघ, बे बेडूक पण आहे त्या बघ.
खूप दिवसांनी बेडूक पण आम्हाला भेटला. तर मावशा आमच्यासाठी खाली थांबलेले कधीपासून. मावशा किती टाइम झाला? अर्धा तास झाला मावशा आमची वाट बघत होते. तर मावशासाठी एक लव वाली कमेंट करा, मस्त दिल पाठवा मावशासाठी.
हे बघ, शॉक झाली, शॉक झाली बघून.
बघा तर मावशीच्या घरी आता आलो. मावशाला घाम फुटला. देवाकडं मागत असेल तुला.
कोणतरी असेल जी मला देवाकडे मागत असेल, नाही का?
थांब
जी होती ती गेली.
बघ, थांब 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 थांब, काय बोलू. भाई नवस मागायला लागलाय.
तर गाईस तुम्ही बघू शकता नितेश वाडू हा देवाकडे नवस मागायला लागलाय.
काय मागते ते माहिती नाही, पण काय तर मागितला.
फोटो काहीतरी मागितला.
हेच बरं. अजून मावशी बोलली कशी नाही, आमचा फोटो काढा.
हा, फोन मध्ये
<laughs> व्हिडिओ काढतो.
व्हिडिओ ब्लॉग मध्ये टाकणार आहे.
तर बघा आम्ही जंगलात आलोय,
हा, जंगलात आलो. ह्यो जंगल आहे.
कारण की मावशांचं घर जंगलात आहे, म्हणून आम्ही आता जंगलात आलोय.
तर घर नाही, ह्यो शेत आहे.
हाय,
शेतावर गणपती बसवला.
तर त्यांचं घर तिकडे आहे, पण तिकडे जागा कम आहे ना मावशा?
जागा कम नाही, तिथे गल्ली गल्ली आहे, म्हणून इकडे बसवलं.
तू याला इज्जत काढता का त्याला ब्लॉग बनवायला?
हा हे बघ, हे बघ, काय कुर्ला शिव, कुर्ल्याला आलो आपण, कुर्ला. राकेश शेठ हे बघा काही शायनिंग मारते हा गाईज. मी ब्लॉग चालू केले म्हणून तो पलवते गाड्या. लांब लांब बसले. पवईचा तलाव मित्रांनो बघू शकता. हा पण आपल्या उपवन ठाण्यातला उपवनचा तलाव आहे, तसाच आहे सेम पवईचा तलाव. तर बघितला असेल गाईज तुम्ही पवईचा तलाव. चांगलाच आहे पवईचा पण तलाव, मोठा आहे खूप मोठी. बिल्डिंग बघा काचेची.
तर आमचा भांडुपला आम्ही पोहोचलोय. तर हा बघा आमचा रायडर पुढेच चाललाय. हा रायडर आहे बघा, पलवते गाडी. तर बघा आता आम्ही आमच्या ठाण्यात पोहोचलो.
तुला कला पकडला माहितीये का?
हे बघा
त्यांना दोन गाडी इथे टाकलीस ना? नाही नाही, कारचे माग नाही, बिंदास राहिला तर काय नाही.
हा कारच.
कारच्या मागे नाही, मी कट मारायला गेलो. त्यांना वाटलं आम्हाला दोन पडतंय.
तर गाई झाला पकडलेला.
आणि सीन काय झाला माहितीये का? तू पळायला निघलास, तू पळायला निघलास.
हा तू त्यांनी मागून पकडली पकडली त्यांनी.
पळायला नाही, थांबवता बाबा, थांबवता. मी त्याला काय पडलो, माझा व्हायचं सगळा
काय झाला पकडलेला.
बोलून चेक नाही,
खूप खूप बेकार, खूप बेकार.
शपथ आई शपथ, तुला मी पकडला बरा झाला. आपण टॅलेंट ठेवतो, पळायचा पण दम ठेवतो आपण.
हे बघा बिना लायसनचा आम्ही आम्ही निघलो त्यांच्या समोरून, पण ह्यो घाबरून ना होता ना.
आम्ही निघलो आम्हा
हा बघा माझं कॉलेज आलं ज्ञान साधना,
लायसन मारले ना.
माझं कॉलेज आलंय गाई. जाऊ का बसायला? तेव्हा चालू होता तेव्हा तर नाही बसलो, पण आता बसतो.
No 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 I am telling you.
तर हा बघा आपल्याला कोण भेटलेलं आहे, आदित्य फुलात. हा हसतोय नुसता. अजून ताई पण होती, ताई पळाली बघा आतमध्ये गेली. <laughs> मामा हो जेवायला बसले. हो येतो. अजून हे बघा भाऊजी बघा, अजून दादा पण बघा. अजून दादा काय नाही, काय बोलले माहितीये का? अरे हा माझ्या अंगावरती येते, सोडा ना त्याला. ये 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 ये, अरे मिट्टू ये. अरे माझ्या अंगावरती बसतो तू.
ये ये.
काय? अरे आला. अरे दादा काय झाला माहितीये का, पोलिसांनी का पकडला? अरे तुला दाढी नव्हती दिसत ना म्हणून.
मला काय बोलतो माहिती भाऊ?
<laughs>
अरे म्हणजे मी त्यांना बघलाच नाही.
जा थोडं थोडं जेवाय बसा.
मी ओव्हरटेक केली ना एक कारवाला, तेव्हा तो मला ब- बघून पलतोय, तेव्हा तो मध्ये घुसला.
हा बघा रा बघा खांद्यावरती येऊन ना बसलाय माझ्या. आता पप्पी देईल मला.
घे ना पप्पी.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे.
नाही घे, नाही चावत, नाही चावत, नाही चावत.
अरे पप्पी दे मिट्टू, पप्पी.
गजब बेइज्जती है.
मावशी साहेब.
ब्लॉग मध्ये आणि माझी इज्जत घालवली. अजून मामीनी पाणी आणलंय, मामीला धन्यवाद.
काय झालं? घे. नवीन घेऊन मागायचा, जुना नाही घ्यायचा.
सरप्राईज.
आम्ही पहिला बोललो का प- कोणी दादा.
दादाने दिला विघ्नेशने काय
हम्म.
कट दाखव, कट दाखव तुझी कट दाखव. हा कडक. कोणी मारली, कोणी मारली? कोणत्या दुकानाचं? दुकानाचं नाव बोल, दुकानाचं नाव बोल. केसा कापायच्या त्या सलून वाल्याने कोणी कापली तुझ्या केस? कोणी कापली? नाव काय आहे दुकानाचं?
गणपती होता, मग आम्ही विचार केला उद्या जाईल नाही आता
पण आज
बाबा गप्प.
मग काय.
तुमच्याकडे पण आहे का गणपती?
अजून मावशीची एंट्री झालेली आहे रॉयल.
गणपती कोणत्या घरातला आहे? फोटो टाक.
हा
फोन करणार होतो दुपारी.
असू दे ना मिट्टू माझ्या खांद्यावर.
डायरेक्ट आलो.
बघा आम्हाला काका बोलते,
हे डायरेक्ट येणार होतो.
कारण की आता मी काका आहे.
नाही, तुमच्या घरी नाही, यांचे मला वाटलं यांच्या घरी आहे का?
पप्पी दे.
मी गेलो अनगावला.
हा पप्पी दिली, पप्पी दिली.
गणपतीला म्हणजे मिरवणूकच आहे निघली का सर्व आता
हे बघा पप्पी देते, पप्पी दे, पप्पी दे. अरे तुम्ही बघितल्यावर लाजतोय तो, पहिला दिली. चला.
मस्त तुमची आता मस्ती दाखवतात.
हा
आज पोलिसांना व्हिडिओ दाखवतो.
हा करा आता मस्ती.
सगळं पोलीसवालं थ्री स्टार तया.
सगळे चेकिंग असेल ना? चेकिंग.
बारके पोरांना पकडतीलच ना.
अरे मी ती ओव्हरटेक केली नसती ना तर.
अरे किती लाव होता बंदूक, एवढं स्वच्छ गडीत लागत नाही.
आयसा झुंब्या पडणार नाही त्या.
कुठला?
हा,
अरे काठी खोली होतो दोन दोन बाहेर
लावून देणारा काय शिवाय आहे का भानगडी ला- लावून देणारा जीव आहे.
दादा.
टकल्या यो आहे, शाकाल यो आहे ना बोलते त्याला शाकाल.
मालिश मालिश.
गाडी गाडी स्टेशन वरती थांबवा. हे तुला काय करायचं आहे का? यो बघ घेर टाकायला आला यो,
यो बघ, यो घेर टाक, घेर टाक, घेर टाक.
गॅस टाकतोय
हे काय गेलं?
भाऊजी. ते बघ डोला मिटकून तरी फोन बघतन. हम्म, गाडीचं नाव काय?
फुगला रे दादा. जिम करतो का? काय रे दा, जिम करतो?
ए
बापरलाय, बापरला त्याला तो सुच सुचत नाही गेला.
अरे ए ए
ए, तिकडं ए, आई.
ए बस झाला, ए बस झाला, बस झाला. व्हिडिओ बंद, व्हिडिओ बंद.
हे व्हिडिओ बंद झाला. ये ना रे, काय करणार?
मामीच्या असं शिरा खूप आवडतो म्हणून आलाय खायला वासावरती.
मी आम्ही येणार आहे.
बस झाला.
बस झाला.
हा चांगली चप्पल दिसली नाही लगेच चोरी करायला. हे बघा
बघा, ती चप्पल दिसतच नाही.
अजून तिच्या हातात आयफोन आहे तरी पण चप्पल माझी चोरी.
हा
बापरे बाप.
वा
वरून आयफोन पण दाखवते बघा. हे बघ.
खटारी.
तर काही आता आम्ही मामाकडून निघालेलो निघालेलो. अरे येतोय खास. तर काही आता आम्ही मामाकडून निघलो. तर आता आम्ही उपवन रोडला आहे. तर हे बघा पाऊस पण पडत होता, त्याच्यामुळे थोडा टाइम थांबलो बाहेर येऊन. त्याच्यानंतर ब्लॉग चालू केला. चला तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, अजून कंटिन्यू करा. चला तर हा बघा केवढ्या सर्कलची लाइटिंग.
काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही. लाईट आहे त्याची पुढं. आपला आयफोन नाही, आपला आयफोन नाही, काहीच दिसत नाही, लाईट दिसत नुसती. काय पण बोलतोय या आयफोन. चलो तर गाइस, हम लोग अभी आ चुके हैं. तो ये देखो, अभी हम लोग पहुंचते हैं और पहुंच के दिखाते हैं हम कैसा ड्राइविंग किया, कैसा क्या क्या किया, सब दिखाते. तो ये राइडर को कुछ आता ही नहीं, नहीं कुछ कर पाता ही नहीं. ये राइडर ऐसा ही कुछ राइडर है, वो साला है, गांडू है साला. वो अपना है, उसका भी गया है, उसका वीडियो स्टार्ट है वो वो देखते हैं. और ऐसा ऐसा बोलता है ना, तो उसको वीडियो निकालना मेरे पास से आना हो. क्या बोलता है दीपक भाई? अरे आपण ना ऐसा ही. चलो तो आप ही पुढे बैठते हैं. चलो, ये देखो, ये हमारे पीछे है और आम्ही उसके पुढे है. चलो तो बाय. आता आम्ही आमच्या रोडला आलो. तर आता आमच्यातला एक जण गायब झाला, अजून माझी गाडी पण चेंज झाली. तर दीपक दादा गेला घरी. तर हा बघा पूर्ण रोड सामसूम. अजून त्या सामसूम रोड मध्ये आम्ही दोघे.
याला केवढी भीती वाट वाटायची ना.
केवढी हे बघा, आमची वाटच बघत होती गँग.
हे बघा एवढी.
केवढी भीती वाटत होती.
हे बघा, हे बघा, हे आमचा आहे.
हे चल ओय, चल.
ये. ए, काय रे? मुंबई फिरून आलो. मावशी घरा गेलतो रे.